हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे बघणार आहे मोड आलेल्या मुगाची उसळ. झटपट तयार होते, सकाळच्या घाईत टिफिनला देण्यासाठी उत्तम पर्याय आहे आणि पौष्टिकही आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी घेतलेले आहे इथं कढई. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये घातलेला आहे अर्धा चमचा जिरं. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. सगळ्या गृहिणींना सकाळी खूप घाई असते. सकाळच्या घाईमध्ये झटपट तयार होणाऱ्या रेसिपी सगळ्यांनाच हव्या असतात, त्याचबरोबर त्या पौष्टिकही हव्यात. त्यासाठी ही मोड आलेल्या मुगाची उसळ परफेक्ट आहे. झटपट तयार होते आणि पौष्टिकही आहे. कमीत कमी साहित्यात ही मोड आलेल्या मुगाची उसळ खूप छान होते. तर त्यासाठी बघा आता कांदा घातलेला आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा लवकर परतला जावा यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कांद्यामध्ये मीठ आपण घातल्यानंतर कांदा पटकन, कांद्याला पाणी सुटल्यामुळे कांदा पटकन परतून होतो. त्यासाठी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर अजून एक 2 ते 3 मिनिटं कांदा आपण छान गोल्डन रंगावर परतून घेऊया. ते बघा कांदा मी छान 2 ते 3 मिनिटं परतून घेतलेला आहे मीठ घालून झाल्यानंतर. आणि त्यानंतर यामध्ये घालायचा आहे एक मीडियम आकाराचा टोमॅटो, जो लालबुंद पिकलेला छान टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटोसुद्धा मौजूद होईपर्यंत या कांद्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपण हा टोमॅटो या कांद्याबरोबर परतून घेऊया आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीचे जे सुके मसाले आहेत ते घालून घेऊया. बघा यामध्ये घातली आहे अर्धा चमचा हळद. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा काश्मीरी लाल तिखट. अगदी बेसिक मसाले आहेत, खूप जास्त मसाल्यांचा तामझाम न करता अगदी बेसिक मसाल्यांमध्ये ही मस्त एकदम भन्नाट चवीची मुगाची उसळ तयार होते. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा. आता तुम्ही ठेवणीतला जो मसाला तुम्ही रोजच्या भाज्यांसाठी वापरत असाल तो मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. मी इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आहेत ते आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत आणि परतून घ्यायचे आहेत. एक 2 ते 3 मिनिट आपण याला छान परतून घेऊ, जेणेकरून मसाले छान या फोडणीबरोबर मिक्स होतील. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता बघा त्यानंतर मी इथे घातलेलं आहे हे जे मोड आलेले आपले मूग आहेत ते घालायचे आहेत, निवडून घालायचे आहेत, कारण यामध्ये एखादा असा मूग असतो ज्याला मोड आलेला नसतो आणि तो थोडासा कडक असतो, त्यामुळे शक्यतो निवडून स्वच्छ धुवून त्यानंतर हे मोड आलेले मूग आपण यामध्ये घालून घेऊया. आता हे मूग जे आहेत मोड आलेले ते पटकन शिजले जातात. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही याला वाफेवर सुद्धा ही भाजी तयार करू शकता, पण सकाळी खूप घाई असते, आपल्याला एवढा वेळ नसतो, त्यामुळे अगदी मी यामध्ये पाववाटी पाणी घालून झाकण ठेवून मंद आचेवर याला छान शिजवून घ्यायचं. अगदी झटपट ही भाजी तयार होते. इथे बघा मी अगदी पाववाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता एकदा आपण याला छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर यावर झाकण घालून एक 5 ते 7 मिनिटांची एकच वाफ येऊ देऊ. त्यानंतर परफेक्ट अशी ही भाजी खाण्यासाठी तयार होते, झटपट तयार होते. आहे की नाही सोपी रेसिपी, झटपट तयार होणारी आणि त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही बघू शकता एक 7 ते 8 मिनिटं मी याच्यावर झाकण ठेवलं होतं. मंद आचेवर या भाजीला छान शिजवू दिलं आणि अगदी परफेक्ट अशी छान ही मुगाची उसळ खायला तयार झालेली आहे. अशा पद्धतीने इथे अगदी सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला मोड आलेल्या मुगाच्या उसळची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या बाकीच्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे. आता बघा उसळ तयार झालेली आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून द्यायची आणि इथे आपली टिफिनसाठी किंवा चपातीबरोबर भाकरीबरोबर खाण्यासाठी मोड आलेल्या मुगाची उसळ तयार आहे. तर सकाळच्या घाईत झटपट ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय करून झाल्यानंतर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग पटकन या हिरव्या मुगाच्या मोड आलेल्या उसळीच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान आणि मस्त झटपट तयार होणाऱ्या खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात रहा. Bye bye.